आहे, कुठली मुलगी आहे, काय आहे, तर मुलीबद्दल थोडीशी माहिती देणार आहे तुम्हाला की बा खूप दिवसापासून चालू होतं की लग्नासाठी मुलगी शोधणं चालू. तर नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व मजेत असाल? तर सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. कारण चालू होतं, तुम्ही व्हिडिओ बघितलं असेल, शॉर्ट व्हिडिओ पण केलेला आहे एक दोन मनशाताईसोबत आणि ओमभैयासोबत. तर ते व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, म्हणजे चालू होतं की बा आई पण म्हणत होती मुलगी वगैरे शोधणं चालू होतं. तर मग कुठली मुलगी बघायची, कसं काय करायचं. आणि आई पण आहे आपल्यासोबत, आपल्या व्हिडिओमध्ये आज आई आलेली आहे. आईच्या तोंडून ऐकू आपण नेमके काय आहे, कुठली मुलगी आहे, काय आहे. तर मुलीबद्दल थोडीशी माहिती देणार आहे तुम्हाला की बा खूप दिवसापासून चालू होतं की लग्नासाठी मुलगी शोधणं चालू होतं. तुम्ही व्हिडिओ पण मध्ये पाहिलं असेल, ओम भैयाच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल की त्यामध्ये पण सांगितलं आहे की त्यानं खूप वेळा कमेंट केलेलं आहे आणि आईनं पण म्हटलेलं आहे की लग्नासाठी मुलगी शोधते म्हणून, म्हणजे माझ्याच. तर अशा प्रकारचं सर्व खूप दिवसापासून चालू होतं आमचं, इकडे बघायचं मुलगी, तिकडे बघायचं. डायरेक्ट आपण बोलू नाही शकत, तर त्यामुळे थोडंसं नियोजनपूर्वक आम्ही तयार केलेले आहे. आणि तुम्हाला आईच्या तोंडून एकदा ऐकवतो की बा कुठली मुलगी आहे आणि कसं आमचं नियोजन आहे. तर नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार. नमस्कार.
तर आपण एक दोन दिवसापासून तयारी चालू होती आपली मुलगी शोधण्यासाठी.
हो. राधा तिचं नाव आहे.
पूर्ण नाव काय?
राधा संतोष गोरवे.
हा व्हिडिओ आपण आधीपासून शेअर केलेला नाही या बाबतीत बरं, कारण पहिले रामभैयानं पण व्हिडिओ टाकला होता की बा विजूचा जे आहे ते लग्नाची तारीख आणि मुलगी बघायचा कार्यक्रम, तर त्यासाठी एक प्रोग्राम चालू होता. त्याच्यामुळेच हा व्हिडिओ तयार केलेला आहे आम्ही की बा मुलीला बघायला जायचं होतं, म्हणजे फायनल वगैरे करायचं होतं. तर मुलीची या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलीची पूर्ण माहिती द्यायची होती आम्हाला, त्याच्या हिशोबाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आईनं सांगितलंच आहे तुम्हाला मुलगी कुठली आहे, मुलीचं नाव काय आहे आणि थोडंसं विषय झालेला आहे बोलण्याचा. आणि मुलगी वगैरे
चांगली आहे.
चांगली वाटली ना?
चांगली वाटली. तेच करायचे आता आपल्याला.
हां. तर मित्रांनो, हे मुलीचं असं नियोजन होतं की बा खूप जण आधीपासून म्हणत होते की जवळचे आहे, म्हणजे पाण्यातले आहे, त्याच्यामुळेच आईनं हां, ते आईनं आणि निर्णय घेतला होता की बा आपण जास्त दूरची वगैरे मुलगी शोधायची नाही, म्हणजे जवळच आमच्या किलोमीटर आहे, जवळपास 20-25 किलोमीटर गाव आहे आणि तिथलेच मुलगी केली.
खूप जवळचे आहे. नात्यातली आहे. हो.
आणि विशेष म्हणजे माझ्या तर मित्रांनो बघा, आईचं माहेर पण तिथलंच आहे, म्हणजे आईच, तर त्याच्यामुळे त्याचं पण बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. तर तुम्हाला का कसं वाटत आहे?
चांगली आहे मुलगी.
स्वभाव किंवा चांगला आहे.
स्वभाव चांगला आहे. हो.
आणखी पाण्यातली आहे.
पाहण्यातली आहे.
तर चालू होतं म्हणजे <clears throat> जवळपास मागच्या महिन्यात पण एक प्रोग्राम होता, तो प्रोग्राम पण रद्द झाला होता आणि तो प्रोग्राम असाच शेअर केला गेला चुकून. पण त्याच्या आधी आम्ही हा व्हिडिओ टाकायचा होता आम्हाला, पण हा व्हिडिओ उशीर झाला थोडासा, कारण मतलब रेग्युलरपासून आपण व्हिडिओ स्टार्ट पूर्ण जी आहे माहिती आहे तर ते माहिती एकसारखी द्या, त्याच्यामुळे आपले कंटिन्यू व्हिडिओ येते राहणार आहे या विषयावरती, लग्नाच्या विषयावरती किंवा मुलगी शोधणं. त्यानंतर दुसरा प्रोग्राम राहणार आहे किंवा <clears throat> पाहुणे वगैरे येतात आणि मग घर वगैरे पाहतात. त्याच्यानंतर आपण मुलीकडे जातो, मुलीकडे गेल्यावर फायनल राहतात. म्हणजे असे जे जे बारीक बारीक विषय आहे सर्व लग्नात विषय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि सर्व तुम्हाला दाखवणार. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि एक वेळेस आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असाल तर फॉलो करा. तर मित्रांनो बघा, एक वेळेस तुम्हाला थोडंसं माहिती चालू आहे देणं मुलीबद्दल आणि जर होता होईल दाखवता आलं तर फोटो पण मी तुम्हाला दाखवतो किंवा मग होऊ शकेल की तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण तिचं जे आहे फोटो वगैरे सर्व माहिती तिला प्रत्यक्ष तुम्हाला माहिती भेटून जाईल. तुम्हाला थोडंसं वेट करा, सबर करा. तर एक वेळेस सर्वांना नमस्कार केलेला आहे आपण. एक वेळेस सर्वांना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा.
तू काय सांगशील?
मी कसं?
हं? तुझी पण सूनच राहणार आहे ती.
हो, सूनच राहणार माझी पण.
विशेष म्हणजे आई आता पण आपला व्हिडिओ येत नव्हती, आई पण आज आलेली आहे. ॲक्च्युली मतलब आईला पण आपण व्हिडिओमध्ये घ्यावं, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट येतात किंवा तुम्ही शब्द असे कसे काय वापरता किंवा बऱ्याच वेळा. तच पुढच्या व्हिडिओमध्ये बाय करा इकडं सरांना.
बाय.